तर नमस्कार मित्रांनो, फॅमिली विलेज ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता मी सध्या शेतात आलेलो आहो आणि हे बघा एवढा बदमाश आहे हे, लेखाचा नुसता मारायला येते. चारा मीच टाकतो, पाणी मी टाकतो, तरी लेखाचा ऐसान फोडामोस आहे सर्जा बदमाश लेखाचा. येऊ का येऊ का येऊ का मारल्या का डबल चालणारच नाही. <laughs> जाऊ द्या. तर आता मी सध्या इथं कुटार भरण्यासाठी आलेलो आहो. आता आपली ट्रॅक्टर आणि हां, तर मित्रांनो आता सध्या आपली मी इथं कुटार भरण्यासाठी आलेलो आहो. आपला ट्रॅक्टर जे आहे सध्या यायचा आहे, मागून येत आहे. मी पहिल्यांदा शेतामध्ये आलो, सॉरी सॉरी. तर मित्रांनो मी सध्या आता इथं या टाईमला कुटार भरण्यासाठी आलेलो आहो. मी पहिले आलेलो आहो शेतामध्ये आणि आपला ट्रॅक्टर जे आहे मागून येत आहे. आणि ट्रॅक्टर आल्याच्या नंतर ट्रॅक्टरमध्ये ट्रॅलीतनी तिथचं कुटार भरल्या जाईल आणि तिथं मग ते कुटार त्या फारीवर पिवळ्या तारतपत्रीवर उपडल्या जाणार आहे. आणि नंतर त्याला पाणी जसं आणि मित्रांनो नंतर त्याच तरतपत्रीने त्याला वरतून झाकून घेणार आहोत, कारण आभाळी वातावरण आहे, पाणी कधीही येऊ शकतं आणि तसं सांगितलेलं सुद्धा आहे पाणी, तर पाण्याची काही गॅरंटी नाही, कधी येऊ शकतं. चण्याच्या टाईमला नेमकं पाणी येतं, त्यामुळे संपूर्ण सावधगिरी बाळगणं आपल्याला गरजेचं आहे. तिकडला ढीग जे आहे ते अजून काढणं व्हायचं आहे, हरभरा सोंगणं अजूनही चालूच आहे. आणि हे बघा मित्रांनो, इकडं आपला संभार बघा किती मोठा झालेला आहे. हे आपला संभार. तर आपल्या शेतातला संभार एवढा वाढलेला आहे आणि याच टाईमला आता आम्ही सगळेजण येऊन हा संभार उपटायचे ठरवले होतं, परंतु उटार ट्रॅलीत भरायचा आहे, त्यामुळे ते काम सध्या राहिलेलं आहे. आणि उद्या येऊन आता आम्हाला हे स्व संभार उपटावा लागेल आणि मार्केटमध्ये न्यावे लागेल. आणि सध्या वातावरण खूप छान आहे, खूप वेळ झालेला आहे, पण अजून काही ट्रॅक्टर आलेला नाही आहे. आपण आतुरतेनं वाट पाहत आहोत ट्रॅक्टरची, पण अजूनही ट्रॅक्टर आलेला नाही आहे. बघू किती वेळ लागते तर ट्रॅक्टरला यायला. तोपर्यंत आपण याच्यासोबत दोन गोष्टी सांगू. हे आपला शेतला शेतातला डॉगी, सध्या आपल्या शेतातला रखवालदार रखवालदार ज्याले म्हणते ते हेच आहे. याच्या भरोश्यावर पुरं शेत राहते दिवसभर, सट खाते सट ऐश करते. बघा कसा मस्ती करत आहे.
कुठं आहे का गोटे रुतत नाही का तुला बे आज? बोले गोटे रुतत नाही का तुले? <laughs> बघा मित्रांनो कसा मस्ती करत आहे. बम. आमच्या शेतामध्ये पाच सहा कुत्रे होते पहिले, आता निकाल ते त्या वाहत्या रोडमुळे ॲक्सिडेंट होऊन ते गेलेले आहे. कोणी ट्रकानं उडवले, टू व्हीलरनं उडवले, गाड्या पाहून चालवत नाही, धडाधड उडवायचे करते. आणि मुख्य जनावर म्हटल्या तर विचारच करत नाही, धडाधड उडवायचे करते. हरामी आले काही. हे बघा मित्रांनो, पूर्ण हरभरा काढणं झालेला आहे, पण जे जे झाडं ओले होते ते तसेच उभे आहे अजूनही. पण जेव्हा हे वाढल्या जाईल तेव्हा याला सोंगल्या जाईल आणि त्याच्यानंतर यांनासुद्धा मशीनमधून काढल्या जाईल आणि हरभरा पोत्यामध्ये भरून मार्केटमध्ये डायरेक्ट विकल्या जाईल. आणि इथे पोते होते आपले चण्याचे, आत्ताच ते भरून नेलेले आहे घरी आणि घरी नेऊन त्याची थप्पी लावलेली आहे. आणि हे कुटार जे आहे हेच कुटार आपल्याला आता ट्रॅक्टरमध्ये भरावं लागणार आहे, कारण पाण्याने कुटार खराब होतं, त्यामुळे आत्ताच भरून तिथे समोर लावण्यात येणार आहे आणि ते झाकून देण्यात येणार आहे. आपल्या बैलासाठी हे कुटार आहे, पावसाळ्यात कुटाराची खूप आवश्यकता राहते त्यामुळे. आणि आपण सध्या आता इथं तळपत्रीवर बसू, बघूया आता आपला ट्रॅक्टर कधी येते. तर अजून तर आलेला नाही, खूप वेळ लागत आहे. बहुतेक रात्री एकदम अंधार झाल्यावर येते का काय तर. अय डॉगी इकडे, तो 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 इकडे रे, ओय इथं झोपलेले का? इकडे इकडे इकडे, तो तो नको येऊ राय तिथं. तर मित्रांनो आत्ताच आमच्या प्रवीण भाऊचा फोन आला होता की ट्रॅक्टरचा गेअर अटकल्यामुळे आपला ट्रॅक्टर तिकडंच बंद पडलेला आहे. आता मी चाललेला आहो डबल वापस घराकडे आणि तिथेच ट्रॅक्टर चालू करणार आम्ही. त्याच्यानंतर पुन्हा शेतामध्ये येणार आहोत आणि तोपर्यंत खूप रात्र होऊन जाईल, त्यामुळे आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय Shivray, bye bye, good night.